नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण टिफिनसाठी झटपट तयार होणारी फ्लावरची सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी फ्लावर स्वच्छ निवडून घेतली आहे. आता आपण सर्वात पहिले फ्लावर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपली फ्लावर दोन पाण्याने स्वच्छ धुवून झाली आहे. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. त्यामध्ये आपण एक टेबलस्पून मीठ, एक टीस्पून हळद. पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली फ्लावर टाकून घेणार आहोत. फ्लावर अशा प्रकारे गरम पाण्यात उकळून घेतल्यामुळे फ्लावरमधील सर्व घाण निघून जाते व फ्लावर एकदम स्वच्छ अशी निर्जंतुक होते. आता आपण ही फ्लावर पाच मिनिटं गरम पाण्यात चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण फ्लावर गरम पाण्यामधून काढून घेऊ. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये एक टीस्पून मोहरी, मोहरी चांगल्या प्रकारे तडतडायला लागल्यानंतर एक टीस्पून जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग, सात ते आठ ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या. आता आपण हा लसूण एक सेकंदांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. एक सेकंदांपर्यंत लसूण चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, एक वाटी उभा चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टमॅटो टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत व आपल्या टमॅटोला छान प्रकारे मऊसूदपणा येईपर्यंत तळून घेणार आहोत.
आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण फ्लावर निर्जंतुक करताना त्यामध्ये मिठाचा वापर केला होता, म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपला टमॅटो छान प्रकारे मऊ झाला आहे. आता आपण यामध्ये फ्लावर टाकून घेऊ. फ्लावर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण फ्लावरमध्ये मसाले टाकून घेऊ. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून एव्हरेस्ट मटन मसाला. मटन मसाल्याच्या ऐवजी तुम्ही घरातील साठवणीचा कोणताही मसाल्याचा वापरसुद्धा करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण कढईमध्ये हाताच्या मदतीने थोडे पाणी शिंपडून घेणार आहोत. पाणी शिंपडल्यामुळे आपले मसाले जळणार नाही. आता आपण या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटं फ्लावर चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. दहा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली फ्लावर चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. आता आपण फ्लावरमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. टिफिनसाठी झटपट तयार होणारी मसाला फ्लावरची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत.